हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर साधारणतः चार पाचच व्हिडिओ मी टाकलेले आहे टेक चॅनलवरती आणि इतका छान रिस्पॉन्स आहे. मेन म्हणजे तुम्हाला ते कळतंय हेच खूप आहे, कारण की मला वाटत होतं की तुम्हाला समजेल का नाही मी जे शिकवते ते. तर आता इतक्या कमेंट आणि तुमचे इतके प्रश्न आहेत ना, खरं तर त्या सगळ्यावरती आपल्याला व्हिडिओ टाकायचे आहे, पण जसं टाइम भेटेल तसं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ना नो copyright music कसं download करायचं वाय टी स्टुडिओमधून ते या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे अगदी डिटेलमध्ये, कारण की बऱ्याच जणांचे चॅनल असतात आणि फक्त कॉपीराईट आल्यामुळे ते चॅनल डिमॉनिटाईज होतात. पहिली तुम्हाला एक गोष्ट सांगते, जर तुमचा शॉर्ट व्हिडिओ असेल, मला बरेच जण म्हणतात की गाणी कुठून download करायची ना आपल्या ब्लॉगमध्ये टाका, कशी टाकायची, तर तुम्ही ब्लॉगमध्ये गाणं टाकू शकत नाही, ते तुम्हाला मग पेड गाणी घ्यावी लागतात जे ओरिजिनल असतात ना ते, तर ते आपल्याला पॉसिबल नाही आहे. छोट्या ब्लॉगरला तर अजिबातच नाही, जे छोटे क्रिया क्रिएटर आहेत ना त्यांना अजिबात घेता येत नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे शॉर्ट व्हिडिओला आपण गाणं लावू शकतो बघा, ऑफिशियल सॉन्ग असतात, जसे की कोणतंही गाणं असू द्या, आता शिवा आता तो छावा पिक्चर निघला त्याच्यातलं ते काय कुठलंही गाणं समजा गाण गाणं कोणतंही असू द्या, तर ते गाणं तुम्ही शॉर्ट व्हिडिओला आपण जसं सर्च करून गाणं आपण लावू शकतो ना, तर तिथं सुद्धा तुम्ही काय करायचं आहे, ओरिजिनल सॉन्ग घ्यायचे आहेत. आता समजा कोणतंही गाणं आहे, आता नऊवारी साडीचं ते गाणं समजून चालू आपण, काय ते नऊवारी साडी, तर ते तर ते गाणं आता बघा त्या गाण्यावरती ऑलरेडी कितीतरी जणांनी रील बनवलेले असतील. तुम्ही ज्यावेळेस सर्च कराल की ते नऊवारी साडी गाणं असं सर्च कराल का नाही, त्यावेळेस तुम्हाला ज्यांनी ज्यांनी रील बनवल्या त्या सगळ्यांचे रीलचे गाणे येतात. मग तुम्ही विचार करता ह्यानं तर बनवले हेच गाणं घेतो, तर त्या गाणं कधीच घ्यायचं नाही ज्याचं तुम्ही वायस आता काय करतो आपण की समोरच्याचा वायस आपण वापरतो, पण समोरच्याला वाटतं की मला या व्हिडिओला व्ह्यूजच नाही आले, आता मी हा व्हिडिओ डिलीट करून टाकतो. समोरच्यानं तो व्हिडिओ डिलीट केला की तुमचा व्हिडिओ आपोआप अनलिस्टेडमध्ये जातं, कारण तुमचं जे सॉन्ग आहे ते म्यूट म्युटेड होऊन जातं ना, कारण तो पुढच्यांचा व्हिडिओ डिलीट झालेला आहे, त्यामुळे तुमचं म्यूट आपोआप होणार आहे आणि तुमचं म्यूट झालं म्हणजे तुमचा व्हिडिओ अनलिस्टेडमध्ये गेला. आणि नशिबानं जो जर तो तुम्ही मेल लवकर बघितला तर ठीक आहे, काही काही जण असे असतात ज्यांना मेल पण कळत नाही जास्त, तर त्यांचा आता अनलिस्टेडमध्ये गेल्यानंतर ते तुम्ही जर तो व्हिडिओ तीन महिन्याच्या आधी डिलीट नाही केला तर तो तुमचा चॅनल डिमॉनिटाईज होतो, कारण की जास्त दिवस आपण एखादा व्हिडिओ अनलिस्टेड नाही ठेवू शकत. तीन महिन्यापेक्षा जास्त तर आपण एकही व्हिडिओ अनलिस्टेड ठेवू शकत नाही. आता समजा आपल्या चॅनलवरती एक हजार व्हिडिओ आहेत आणि सगळ्यात पहिला व्हिडिओ आहे ना तोच अनलिस्टेडमध्ये गेलाय. तुम्ही म्हणाल आता एक हजार आधीचा पहिला व्हिडिओ जो एक हजाराच्या आधीचा आहे तो मी केव्हा शोधून केव्हा तो डिलीट करू, असं जर त्या मेन म्हणजे तो बघितला तर तुम्ही डिलीटही कराल, पण तुमचं लक्षच नाही गेलं त्या व्हिडिओवरती, अनलिस्टेड झालाय आपलं ते सॉन्ग म्यूट दाखवतंय, त्या लक्षच नाही गेलं तर तो तीन महिन्यानंतर तुमचा चॅनल डिलीट होणार, सॉरी मग डिमॉनिटाईज झाला होणार फक्त त्या एका व्हिडिओमुळे. ठीक आहे, त्याच्यामुळे कुणाचंही सॉन्ग म्युझिक काहीही वापरायचं नाहीये तुम्हाला, काहीही. किती आता काही जण बघा कॉमेडी वाईज यूज करतात, म्हणजे स्वतःचा त्यांचा व्हिडिओ असतो आणि आपण काय म्हणतो ह्याचाच कॉमेडी कॉमेडी वाईस आपण यूज करूया आणि तसाच कॉमेडी व्हिडिओ बनवूया. त्यावेळी तो व्हिडिओ चालतो, असं नाही की चालत नाही. तुम्ही दुसऱ्याचा वॉइस घेतला तर चालतो, पण तो त्याने व्हिडिओ डिलीट केला की तो तुमचा व्हिडिओ आपोआपच डिलीट होणार आहे. डिलीट होत नाही, पण तुमचा व्हिडिओचं सॉन्ग अनम्यु म्युटेड होतं आणि त्याच्यामुळे मग तुम्हाला ते अनलिस्टेडमध्ये जातं आणि ते डिलीट केलं तर ठीक आहे, नाहीतर मग तुमचं चॅनल धोक्यात येऊ शकतो. ठीक आहे, तर तुम्हाला ओरिजिनल सॉन्ग घ्यायचे आहेत. पिक्चरमधली जे सॉन्ग असतात ओरिजिनल, ती तुम्हाला शॉर्ट व्हिडिओसाठी घ्यायची आहे. ठीक आहे, हे तुमचं क्लिअर झालं. त्यानंतर आता लॉंग व्हिडिओविषयी बोलते. तर लॉंग व्हिडिओमध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारची गाणी टाकू शकत नाही. म्युझिक टाकू शकता, नो कॉपीराईट म्युझिक जे आपल्याला यूट्यूब सजेस्ट करतात ते. माझा चॅनल आहे तर माझ्या वाय टी स्टुडिओमध्ये माझे म्युझिक मला यूट्यूब यूट्यूबने दिलेले आहेत. तुमचा चॅनल आहे तर तुमच्या वाय टी स्टुडिओमध्ये तुमचे म्युझिक यूट्यूबने दिलेले असतात तिथं, आणि लाखोपेक्षा जास्त म्युझिक असतात. तुम्ही तुम्हाला जे आवडेल ते म्युझिक तिथं सर्च करून, आणि जवळजवळ सगळ्यांकडे सेम म्युझिक असतात, तेच लिस्ट राहते यूट्यूबची, आणि मग तिथले तुम्ही सर्च करून घेऊ शकता, तुम्हाला जे हवं ते म्युझिक घेऊ शकता. आणि ते म्युझिक तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये वापरल्यानंतर तुम्हाला कोणताही धोका नसतो, कोणत्याही प्रकारचं कॉपीराईट लागत नाही, कारण ते यूट्यूबने आपल्याला दिलेली म्युझिक असतात. ठीक आहे, तर चला आता मी तुम्हाला वाय टी स्टुडिओमधून कसं म्युझिक download करायचं ते तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवते. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरायचं नाहीये.
तर बघा, आता आपण आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा आपला जो चॅनल आहे ना तो त्या चॅनलचा वाय टी स्टुडिओ ओपन करायचा आहे, पण तो डायरेक्ट ॲप नाही तर गुगलमध्ये. मी पहिल्यांदा इथं बघा क्रोम ओपन करते. क्रोम ओपन केल्यानंतर इथं मी एक न्यू टॅब घेते आणि इथं आता सर्च करते Y T studio dot com. Y T का वरतीच आलं Y T studio dot com. आता इथं आपल्याला जे ग्रीन ब्ल्यू कलरचं दिसतंय ना वाय टी स्टुडिओ डॉ त्याच्यावरती क्यू क्लिक करायचं नाही आहे, आपल्याला खाली क्लिक करायचं आहे लॉग इनवरती. तर लॉग इन लिहिले ना, त्या लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केलं की डायरेक्ट आपलं जे काही अकाउंट आहे ना यूट्यूबचं ते आपलं ह्याच्यामध्ये ओपन होतं आहे क्रोममध्ये. ठीक आहे, तर आता इथं तुमचा जो कोणता चॅनल असेल तो चॅनल इथं तुम्हाला घ्यायचा आहे. माझा हा दुसरा म्हणजे आता ज्या चॅनलवरती तुम्ही हा व्हिडिओ बघताय ना तोच चॅनल आहे टेक चॅनल. ठीक आहे, तर आता बघा इथं पहिल्यांदा आपण प्लेलिस्ट म्हणजे कंटेंटवरती क्लिक करूया आणि ते बघा माझे इथे एवढे जेवढे व्हिडिओ आहेत ना ते सगळे व्हिडिओ इथं आलेत आणि सगळे व्हिडिओ इथं पब्लिक आहेत. ठीक आहे, आता इथं तुम्हाला व्हिडिओला काहीही करायचं नाही आहे आपल्याला. तर डायरेक्ट बघा ही जी इकडची माझा फोटो दिसतो लोगो, लोगोच्या खाली जी पूर्ण ही लाईन आहे तिथं कंटेंट, त्यानंतर हे बघा अर्निंग, त्यानंतर इथं खाली एडिट आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटचा ऑप्शन आहे आपला म्युझिकचा, ऑडिओ लायब्ररी म्हणून सगळ्यात शेवटचा. तर तो ऑडिओ लायब्ररी ऑप्शन आपल्याला क्लिक करायचा आणि इथे बघा क्लिक केल्यानंतर इथं साऊंड इफेक्टमध्ये तुम्ही इफेक्टवाले पण सॉन्ग घेऊ शकता, जसं की लहान मुलं रडतानाचा, क्राईंगचा किंवा वेगवेगळे असतात. आता मी एखादा वाजवून तुम्हाला दाखवते इथं.
हे बघा असं. पण आता आपल्याला म्युझिक घ्यायचे आहेत लॉंग व्हिडिओसाठी, तर आपल्याला इथं क्लिक करायचं आहे म्युझिकवरती. इथे बघा किती सगळे म्युझिक आहेत. तुम्हाला एखादं मी इथं ओपन करून दाखवते. हे बघा भरपूर इथं भरपूर, जेवढं तुम्ही खाली प्ले करत जाल ना, हंड्रेड करा, टू हंड्रेड करा, जेवढी पाहिजे तेवढी इथं सॉन्ग येतात, म्हणजे म्युझिक येतात. कोणतंही आपण म्युझिक download करू शकतो. आणि ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही सर्च करून घ्यायचं असेल ना, समजा की आता तुम्हाला सर्च करायचं आहे, तर इथं बघा तीन लाईन आहेत ना, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं सर्च सर्च बारमध्ये तुम्हाला इथं डायरेक्ट मूड पण येतं, आर्टिस्ट नेम टाकू शकता, त्यानंतर मूड कोणता मूडचं सॉन्ग पाहिजे हे तुम्ही सगळं इथं आपण टाकू शकतो. ठीक आहे. आता त्याचबरोबर बघा इथे मी सर्च करते, मला ना थोडंसं असं क्लासिकल म्युझिक पाहिजे, त्यासाठी हे बघा क्लासिकल सर्च केलं की तर सगळे जे क्लासिकल असतात ना, जसं मॉर्निंगला सकाळी शांत, जसं की एखादं असं वाटतं की आपल्याला बाबा सकाळी काहीतरी असं ऐकल्यासारखं, तर ते सगळे इथे येतात. बघा आता इथं आले. तर हे बघा हे वालं जे आहे ते सगळेजण मोस्टली जो आपला ब्लॉग आहे ना, ब्लॉग एडिट एडिट करताना सगळ्यात पहिलं मॉर्निंगला असं काहीतरी छान वाईब, असं मॉर्निंगचे वाईब जसे असतात ना तशा टाईपमध्ये आपल्याला हे गाणं सगळ्यांना बघायला भेटतं. आणि सगळेजण वाटतं की आपल्याला हे कुठून यांनी घेतलं असेल, तर ते इथं आहे बघा आपल्या इथं राग पहाडी म्हणून सर्च करायचं आहे. तर हे तुम्ही बघितलं की म्हणजे इथं सगळे क्लासिकल आहेत, क्लासिकल म्युझिक जे राहतात ना, जसं की मॉर्निंगला चिमण्यांचा आवाज म्हणा, पशुपक्ष्यांचा आवाज, तसं ते मॉर्निंग वाईब जर राहतात ना तसं हे सगळे सॉन्ग आहेत. तुम्हाला सर्च करू शकता. आता तुम्हाला माहिती आहे की कोणतं सॉन्ग आपल्याला पाहिजे, तर तुम्ही इथं डायरेक्ट सर्च करू शकता. त्या सॉन्गचं ना नेम नेम सर्च केलं की आपोआप ते सॉन्ग इथं खाली येऊन जातं. आणि ते एक नाही तर असे अनेक सारे म्युझिक आहेत, भरपूर सारे. आता मी समजा आता हा राग पहाडीवालाच मी तुम्हाला एक download करून दाखवते.
तर आता बघा, आता मी इकडे थोडंसं ना या साईडला स्क्रॉल करते, असं फिरवते आणि इथे बघा जे आपण सॉन्ग क्लिक केले, ज्याच्यावरती आपण दाबलेलं आहे तिथं डाउनलोडचं ऑप्शन आलेलं आहे. इथं आपण डाउनलोडिंगला टाकूया हे सॉन्ग. हे बघा, माझ्याकडे ऑलरेडी डाउनलोड आहे, त्याच्यामुळे इथं डाउनलोड अगेन दाखवते. तर मी तुम्हाला दुसरे एखादं डाउनलोड करून दाखवते जे माझ्याकडे नाही ना ते. तर आता बघा, हे वालं माझ्याकडे नाही आहे, बऱ्यापैकी यातली माझ्याकडे आहेत जे रिपीट डाउनलोड नाही होत, पण आता हे नाही माझ्याकडे, तर मी याला ह्याला डाउनलोड करते. बघा, डाउनलोडच्या ऑप्शनवरती आपल्याला इथं क्लिक करायचं आहे आणि हे लगेचच डाउनलोडिंगला लागतं. बघा, डाउनलोड फाईल म्हणते, लगेच हे डाउनलोड होतं. हे बघा, आता डाउनलोड झालेलं आहे. आता आपलं डायरेक्ट ओपन करूया आपण. हे बघा, इथं आलेलं आहे आपलं. आता हे आपल्याला एडिट कसं करायचं असतं मी तुम्हाला दाखवते थोडक्यात. तर आता आपण ज्या पण वेळेस आपला व्हिडिओ एडिट करतो का नाही, त्यावेळेस आपल्याला हे सॉन्ग टाकायचं असतं आपल्या व्हिडिओच्या मध्ये. आता समजा हा माझा व्हिडिओ आहे आणि मला ह्याच्यामध्ये सॉन्ग ॲड करायचं आहे, तर इथं म्युझिकच्या ऑप्शनवरती आलं की साऊंड क्लिक करायचं. आपण जेवढे सॉन्ग डाउनलोड केलेत ना ते सगळे इथे येतात. बघा, हे पण आलंय, त्यानंतर जे आत्ताच होतं ना ते पण आलंय. बघा, हे बघा, इथं सगळे सॉन्ग आले जेवढी माझ्याकडे मी आतापर्यंत डाउनलोड करून घेतलेत ना ते सगळे. तुम्ही कोणतं पण डाउनलोड करू शकता आणि वापरताना डायरेक्ट आपल्याला इथं यूज करायचा. यूज केलं की इथे येतं.
नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये.
हे बघा, आता मी ह्याचा हे थोडंसं कट करते, तुम्हाला म्युझिकच ऐकवते. तर हे अशा प्रकारे आपण ह्याच्यामध्ये आपल्या व्हिडिओमध्ये म्युझिक यूज करू शकतो आणि मग ह्याच्यामुळे कोणत्याही प्रकारचं कॉपीराईट वगैरे काही येत नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा.